श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण पितृपक्ष का करतात तसेच महाभारतातील कर्णाशी याचा काय संबंध आहे याचं आपण थोडंसं उदाहरण पाहणार आहे. तसेच ही माहिती तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला वेळोवेळी आम्ही अशीच नवीन नवीन माहिती देत जाऊ. तर मित्रांनो, चला आपण पाहूया व्हिडिओमध्ये पुढं काय होतं आहे. तर भाद्रपद कृष्ण पक्षातील पौर्णिमेपासून भाद्रपद महिन्याच्या अमावस्येपर्यंत सोळा दिवसांचा पितृपक्ष केला जाणार आहे. तसेच हा श्राद्ध आपल्या सनातन परंपरेचा एक भाग आहे. तर महाभारतात द्वापर युगामध्ये श्राद्धाचा तपशीलवार उल्लेख आहे. महाभारताच्या अनुशासन पर्वामध्ये भीष्म पितामहासह आणि युधिष्ठिर यांच्यातील श्राद्धाविषयी सविस्तर चर्चा सांगण्यात आली आहे. तसेच महाभारतात श्राद्धाचा पहिला सल्ला अत्री मुनींनी महर्षी निमी यांना दिला होता. हे ऐकून निमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले. याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांनी त्यांच्या मृत नातेवाईकांचे श्राद्ध सोमवती अमावस्येला या दिवशी करण्याचे ठरवले होते, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळावा. पण त्यांच्या हयातीत सोमवती अमावस्या कधीच आली नाही. यामुळे संतापलेल्या युधिष्ठिराने सोमवती अमावस्येला शाप दिला की यापुढे सोमवती अमावस्या वर्षातून एकदाच येईल. इतकेच नाही तर याआधी त्रेतायुगात सीतेने दशरथाला पिंडदान करण्याची कथाही प्रसिद्ध आहे. परंतु पितृपक्षाची सुरुवात ही महारथी कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे. असे मानले जाते की कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला खाण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले होते. तसेच कर्णाला अन्नाशिवाय सोने का दिले जात आहे हे समजले नाही. त्यामुळे त्याने देवराज इंद्राला अशी वागणूक का दिली याबद्दल प्रश्न केला होता. तेव्हा इंद्रदेवाने त्यांना सांगितले की त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचे दान केले आहे, कधीही अन्न किंवा पाणी दान केले नाही.
इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे पिंडदानही केले नाही. हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीही माहिती नाही. हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला सोळा दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले. तसेच कर्ण हा पृथ्वीवर आल्यानंतर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि अन्न, पाणी आणि वस्त्र यांचं दान केलं. असं केल्यामुळे कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले. पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे सोळा दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जाऊ लागले. असे मानले जाते की श्राद्ध केल्याने मोक्षप्राप्ती होते, तर पिंडदान केल्याने समाधान मिळते. असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते, त्यामुळे पितर तहानलेले राहतात. त्यामुळे काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष समाधान मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये लिहा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्यामुळे आम्हा आम्ही जो तुम्हाला पुढचा व्हिडिओ प्रसारित केला तो तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.